हॅलो भावांनो, बघा आज काय विषय नव्हता व्हिडिओ वगैरे करायचा, आज काय भाडा पण नव्हता. पण जर कालची व्हिडिओ बघितली असेल तर काल बोललो होते की उद्या रानवलचा भाडा पडेल, काय जाऊ आपण. तर भावांनो कष्ट प्रामाणिक असतील तर पडणार, कष्ट प्रामाणिक असतील तुम्हाला सक्सेस मिळणार, ते खरं आहे. तर आता आपल्याला आलेला फोन की रानवला जायचं आहे, तर चला रानवलीत जाऊया. आज काय व्हिडिओ वगैरे बनते रानवलची, बघूया. आईन काय भात वगैरे कापला नसला तर तिकडं पण जाऊया. इथं सावलीत गाडी लावलेली, तिकडे माणसं काम करतायत, सगळी झाडी वगैरे मारायचं आता आंब्याचा. चल रानवला जाते, चल जातोय, बलदेवानं भाडा आहे. चला तर बलदेवानं माणसं घेऊया आणि जाऊया. तो वरचा रस्ता बघूया. आणि पहिली गोष्ट आपल्याला रानवला जाऊन आपल्या भात वगैरे कापलं ना का ते बघायचं आपल्याला पहिली गोष्ट मित्रांनो. तर चला निघूया, गाडीला चावी वगैरे लावूया, पूजा वगैरे करूया आणि डायरेक्ट भेटू बल्लेवाडी. चला तर भावांनो आता निघूया इथून, घरनं गाडी काढल्या तर निघतोय बघा. तर भावांनो आता आलाय वरच्या रस्त्याला आलो आपल्या गुडेकर ते किल्ला रस्त्याला आलो. हा बघा राईट मारायचा आणि राईट मारून बल्लेवाडीवर रस्ता जातो, पहिलाच राईट लागतो. किल्लावाडी सुटल्या सुटल्या एक राईट लागेल पहिलाच, तिथून जा सरळ जायचं, 5 मिनिटं जायचं बल्ल्यावर जायचं. काय विषय नाही भावांनो. रस्ता बघा, रस्ता एक नंबर बल्ल्यावरचा, बल्ल्याच्या गावातनं पण रस्ता एक नंबर झाला आहे. बल्लेवाडी वेळास त्यांचा ही लागते, ग्रामपंचायतमध्ये त्यांची वेळास लागते. हा वेळासचा एरिया इथं बल्लेवाडी. इकडंच आपला छोटासा असा कंपाऊंड आहे, तिकडं पण आपण जाऊ एक दिवस. तर कष्ट करा भावांनो, कष्ट असल्या कष्टाला पर्याय नाही. मेहनत करा, पैसा कमवा, तरच माणूस यशस्वी होणारच, होणार यशस्वी. आणि भावांनो नाद असेल तर काय वेगळाच विषय भावांनो, नाद फक्त पाहिजे. एखाद्या गोष्टीचा माणसाला नाद असेल तर काही करू शकतो. आता मला पण पर्याय भरपूर होतं, मी 12वी सायन्स केले, मला पर्याय बरंच होतं, पण मी निवडला, मला नाद होता गाडीचा, थोडंसं पैसे जमवलं, गाडी घेतली, हप्त्यावर गाडी आहे भावांनो आपली. आणि मी स्वतःच्या स्वतः केलं आहे भावांनो, कोणी आपल्याला सपोर्ट केला नाही. मी पैसे काढलेत, पैसे बाहेरून घेतलेत, मी सगळ्यांकडून पैसे घेतले, पण मी असं म्हणजे कोण आई बाप देतं वगैरे असं काहीच नाही भावांनो. मी स्वतः, मी घरी डायरेक्ट सांगितलं की मी गाडी घेणार आणि मी स्वतःचा स्वतः धंदा करणार, हप्ते पण मीच भरणार. तर मला सपोर्ट भावांनो, सपोर्ट इम्पॉर्टंट आहे भावांनो. घरनं जर सपोर्ट असेल ना भावांनो, विषयच नाही, काहीही करू शकतो माणूस. सपोर्ट इम्पॉर्टंट आहे. तर मला मम्मी पप्पांचा, परत मामाचा, मला भावना आपल्याला मामा लोकांचा फुल सपोर्ट आहे, विषय नाही. तर आता रानवलला जाऊया, तिकडे रानवलला पण भरपूर आपल्या. चला तर रानवलची पुढची गोष्ट पुढं सांगतो. तर आता माणसं आलीत आपली, बघा काकी आल्यात. आता हा बल्लेवाडीचं गाव आहे, आता आतमध्ये जात होतो पण नाही गेलो. हा बघा आता गव्हा सगळं सुकला आहे, थोड्या दिवसात कापून टाकू. कचकन हँडब्रेक वळला, गाडी बंद केली त्यांच्या. आता माणसं येईपर्यंत वाट बघतो आणि नंतर निघूया रानवलीत. चला भेटू. तर भावांनो आता आपण आलो काळमदेवच्या मंदिराजवळ. हा बघा इथं लेफ्ट साईडला काळमदेवचं मंदिर आहे, त्या पाया वगैरे पडून पुढं जायचा.
आपण शॉर्टकटनी सांगायचं. घराच्या कुठे मिस्त्री म्हणून शॉर्टकटनी सांगायचं
तर मी तर दररोज येतो, दररोज पाया पडून जातो. तर पाया वगैरे पडा तर प्रसन्न वाटतं जरासं.
तरी नाही येणार.
आणि हा आपला रस्ता तर काय खराबच आहे.
झाडा बघा, आता बायकांचा आवाज येत असेल, काय विषय नाही.
आम्ही आज हाक मारून येतात.
हा बघा पूर्ण काय कातलच कातल सगळं आपल्या वरती कातलच कातल. हा बघा खाताची झाडं बघा बाबा.
शॉर्टकटनी सांगायचा.
तो तिकडं त्या साईडला रानवल आहे. चला जाऊया. तर भावांनो आपण आता केंगवलीत पोचला.
आगे दोघांनी.
केंगवलशी राईट मारला की हा बघा इकडं रानवली कडे जाण्याचा मार्ग. तर हा रानवलचा रस्ता लागला. केंगवलच्या गावात जायला लागतं. केंगवलचा हा गाव आहे, समोरची घर आहेत. केंगवलचा पण गाव लय मोठा आहे. तर चला गावातनं बाहेर पडूया आणि डायरेक्ट रानवलच्या रस्त्याला. हा असा सिंगल रोड आहे. तर रानवलचा रस्ता बघा, पहिला लय खराब रस्ता होता, आता जरा चांगला झाला आहे. जेव्हा रस्ता खराब होता तेव्हापासून मी इकडंच आहे. मी पहिल्यापासून रानवललाच वाढला. आता 2 वर्ष कुठे किल्ल्यावर गेला, 2-3 वर्ष माझ्या गावात. तर आपली सगळीकडे भावानं गावात आता सगळे म्हातारेच माणसं, प्रत्येक घरात एक म्हातारा एक म्हातारी बस, बाकी सगळी मुंबईला. इकडं जिम आहे केंगोळची, असा रस्ता आहे. चला खाली आता जाऊन डायरेक्ट रानवलच्या गावात जाऊया, तिकडेच भेटू. इकडे पण थोडा थोडा आता रस्ता खराब होतोय. चला तर भावांना आलो आता खाली रानवलीत. बघा हा चढ एक उतार लागेल, घाबरू नका. तर इकडून व्यवस्थित जा. तर हे बघा ह्या नदीला आमच्या लय मोमेंट आहे भावांना ह्या नदीवर. पहिला आम्ही इकडे जात होता लहानपणीच्या आईला प्यावायला, पाऊस सुरू झाला का प्यावायला, आजारी पडला तरी चालेल पण पोवायला पाहिजेच. इकडे आम्ही प्यावायला बिवायला यायचा डायरेक्ट पुलावरनं उड्या खाली. पहिले लय मजा होती बघा. आता वर चालला की इकडे पण सगळीकडे कंपाऊंडच आहे आंब्याची. इकडे रानात सगळीकडे कंपाऊंडच आहे. हा बघा ह्या साईडला पण नुसतं कंपाऊंडच कंपाऊंड. हा टावर कधी चालू होतोय काय माहीत नाही, होईल तेवढा लवकर चांगला आहे. बघूया. नेटवर्क नाही खाली गावात अजिबात, डायरेक्ट वरती जायला लागतं, नाही तर इकडं तरी यायला लागतं. पण नेटवर्क नसल्या ठिकाणी भावना आनंद भरपूर असतो, तर घेता आला पाहिजे. तर म्हातारी माणसं भावना काय आनंद घेते. तर घाबरायचं नाही भावना, असं उतार वितार लागतात. जो तिकडचा मुंबई साईडचा ड्रायव्हर असेल त्याने सांभाळून या. पहिला गेर टाकूनच कसं आपल्याला सवय झाली म्हणून काय वाटत नाही. तर स्पीड बघा मेंटेन 20-25. फक्त रस्ता खराब आहे थोडा थोडा. गेला का डायरेक्ट जाली धडकायला. चला विषय JCB शिवाय पर्याय नाही. मी भावना पहिला सायकल घेऊन गेलेला इकडे फाफासलेला जाम, मावशी आणि मी शायनिंग मारायला गेला. शायनिंग नाही पण पावसातनं ब्रेक नव्हता लागला. हा बघा तर बोलते जा तू जा, मी म्हातारा आहे. चला वर जाऊया. आई बोलली मला गाय आपली यायला, तर वासरू पण बघूया. आलो रानवलच्या गावात. एक चढ उतार आणि एक उतार उतरला की रानवलच्या गावात येतो माणूस. हा आपल्या आकाशभावाचा घर आहे. विकी काय नसेल, विकी कामाला गेला असेल. असा रानवलचा गाव आहे.
वर बाबू सांगितलं तिथं.
नाही, इथंच उतरून ये.
काय इथं उतरतो?
अगं वर नाही जाणार.
मग मी मायाच्या घरात कसे जात येताना?
नको आता उतर. मग तू आणि तिकडे.
आता उतर.
चला आता डायरेक्ट आपल्या वर जा मामाच्या घरी. तर हा बघा हा पूल भावना आता बनलाय, पण इकडं ह्या गावात भावना आपल्या लय मुवमेंट आहेत. तिथं मी लहानाचा मोठा इकडंच झाला बहुतेक मला वाटतं. हा गाव आहे इकडं. तर आता गावात नाही, डायरेक्ट रस्ता झाला म्हणून डायरेक्ट बाहेर नाही जातो, नाही तर पहिला गावातनं झाला का. आता गाडी बघा काय सरळ भावना मरणाची खरखर खरखर, कारण आता एमटी गाडी आहे आणि रस्ता खराब आहे. आईच्या गावात चौका चौका आई जाऊ टायराची वाट लागते भावांनो, काय बोलू आता. पण ह्या गावाजवळ भरपूर मोमेंट आहेत भावांनो. इकडे आपली माणसं तर एक नंबर, सगळे आपली माणसं एकूण एक माणूस आपल्या वलकीचा. I I I I I I I ग, टायराची वाट आहे भावांनो, टायराची वाट आहे. खलास टायर कर बदली करायला येणार वाटतं का. ही बघा सान आहे इकडं, इकडं शाळा आहे रानवली गावाची. आणि हा आता आपण पोचलो गावात. तर इकडे काय विषयच नाही भावांनो. तर आता गाडी बंद करतो, जाऊया घरी. तर भावांनो आता डायरेक्ट गाडी बिडी लॉक करून आला इकडं. अरे बाबा कोण आहे? तर आलो आजच्या गावात. आईन सगळं भात कापून ठेवलं नाही, बोललो भात कापायची व्हिडिओ बनवायला भेटत. उसकी मागे सगळं कापून ठेवलं नाही बाबा, काहीच ठेवलं नाही. तर हा आपला वाडा आहे आणि ही आपली घरं आहेत सगळी. तर वाड्यात जाऊया आधी, कोण कोण आहे बघूया. बैल बिल नसेल कोण. या या आपली काय अरे भाडा होता बाबा, ही मला मारत, हिला आत घे.
पाणी आता
हिची बाबा म्हणून मला लय भीती वाटतं बाबा, मला उचलेल बिचलेल खांद्यावर. आईला काय करणार नाही, आईची वलकीची आहे ती. मी आला तर बाबा मारेल मला. हा हे बघा एक नंबर विषय कसा आहे.
दाखव मामाला फोटो.
हा बघा बघा, हा नादच काला काला पांढरा राहायच्या आईला काय कलर.
वाड्यात. दूध काढून देत आहे.
ये आईच ती आईच असतं बाबांनो, काय विषय नाही.
नारळ.
कशी आहे बघा ती मला मारत झाली.
कुणाला घेऊन आला?
हा शांत. बाकीचे आपली पायल बिल काय बावटे बिवटे झालं ते आता संध्याकाळी भेटलं असं आपल्याला बघायला. आता कोणच नाही इथं.
हराम दिलेला.
हा काल मित्रांनी दिलेला.
त्याचं कोलबी
ते आई आहे आपली इथं, कोलबी बी घातला नाही तर बघतो खातो आईच.
परवाच यायला भावांनो, कसे आहे सांगा. चला भेटू पुढं, कसा कसा होते बघूया.
पाणी आणताय.
तर भावांनो, ओ म्हणाले, ओ म्हणाले बा, तर आलो इथं. हा बघा, भात झोडायला पण चालू केलं. काय सर्व्हिस फास्ट आहे मला वाटतं कुणाला. हा बघा डॉन प्रकाश शेठ
युट्यूबला तुला बघत
युट्यूबला बघतोय बघा, आपली मंजुला भात झोडताय भावांनो. भात बीत झोडायला पण चालू झाला. ते आपली मंजुल बाई, ही आपली घर आहे, हा मामाचा, हा छोट्या मामाचा, आपण कमलेश मामाचा.
बघत त्याशी बघत माझा फोटो दाखव जरा.
हे प्रकाश शेठ बघा रानवलचे, झाडावर चढायला एक नंबर माणूस भावांनो. कुणाला लागला तर बघा.
पाय त्याच्यात पाय.
असा व्ह्यू आहे काहीतरी गावातला. हा भात बघा, हा बघा, हा डॉन, हा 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 बघा भात भावांनो. याच्यासाठी मेहनत करायला लागतं भावांनो, 4 महिने, काय किती 4 महिने मेहनत करायला लागतं. हे बघा बसलं, हा एवढा भात कापून झाला. कुणाचा भात जोडतो तुमचा? सगळा कापला,
बलिराम शिगवणाचा भात कापून झालेला आहे.
कापून झालेला आहे. ओके, प्रकाश शेठ काय बोलतात बघा भावांनो. तर असा काय एरिया
पकेट पण तुमचा आहे.
पक्या बाई डुलतायत. आपल्या मावशीचं लग्न झालं तेव्हाच पेंट केलेला होता घर. हा बाबा आहे तिथं. कसं आहे, कोंबडी कुत्री सगळी आहेत बाबा इथं, गुरा बिरा. तर हा आपला शेत आहे मामाकडचा, मंगलीकडं. असा घराजवळ असला काही विषय नाही. कोंबड्याच्या पिल्ल्यांना काय झालं काय माहित. बाग बीग फुल. तर भावांनो बाबांमुळे मी तर बाबांनो एवढा वर आहे बाबांमुळेच, कारण फुल सपोर्ट बाबांचा, आजोबा माझा, मम्मी, आईचे पप्पा. पेरू बिरू विषय, हा हा नादच. कसे आहे बाग भावांनो, एकच नंबर. मी बोललो भात कापायला येन तर आयन सगळा सटकन सणकून टाकलं, काय ठेवलं नाही चायला. आलो इथं रानवलीत, काय भात बीत आयन सगळं कापलं नाही. शेंगा मग काय पोचट तर काय माहीत, शेंगा वगैरे खाऊन खायला तर काय रानटीच आहे मी पण तिच्या आईला काय ठेवलं नाही इकडे, सगळं कापून टाकलं नाही. भरपूर मोमेंट भावांनो, ह्याच्यावर झोपडी बिपडी बांधायची, ही सगळी तोडायची, भरपूर इकडं जामच. मी तर पहिले इकडं असायचा भावांनो, काय सांगू तुम्हाला आता, काय इकडं म्हणजे असं विसरू शकत नाही, मेल्यावर पण विसरू शकत नाही एवढ्या मोमेंट आहेत इकडच्या. पार्टी बिर्टी काय विषय, लहानपण पाहिजे तर बाई काय सांगणार, तेव्हा अक्कल नव्हती ना, व्हिडिओ व्हिडिओ मोबाईल बिबाईल असं काय असतं. फुलं बघा सगळ्यांनीच मोठं भात कापलं नाही. आता थोडंसं आंब्याची सीजन येईल. कसं आहे घर, रानवली गाव, मंडणगड तालुक्यातला, रत्नागिरी जिल्ह्यातला.
एरिया बघा, ऊन ऊन भावना ऊन जाम आहे, सगळ्यांनी काळजी घ्या. तर आता बघूया उद्याचा कसा काय नियोजन आहे तो. 24 तारखेला आपल्याला भाडं फिक्स आहे अजून तरी, म्हणजे 50% फिक्स झाला आहे. तर भावना गावाला राहायचं आपला हाच विषय हो. लय लय म्हणजे आनंद भरपूर. म्हणून भावना मुंबईला काय गेला नाही मी. मुंबई मला आवडत पण नाही पहिली गोष्ट. असा जर जगायचं असेल तर गावालाच राहायला लागतं. कधी पण या, कुठं पण फिरा, काय विषय नाही. पेरू आहेत काय? आहेत वरती, आणि काढल्या नसतील घरात. बाबांनी भावना बाबा जो पण जेव्हापासून गावाला राहिला तेव्हापासून डेव्हलप चांगला केला ना इकडं. हा रामफल आहे ना इथला, तर मी लावला तिथं हा रामफल. फणसावर चढायला आपल्याला येतच. तो एक पेरू तर दिसतोय, तो बघा, त्याला काढतो आणि खातो मस्त मीठ मसाला लावून. आला आहे तर भाडा घेऊन आला तर आपल्याला काय शिकायचं. मी बघतच असं रानवला कुठं काय पडतंय का. रानवला आपल्याला म्हणजे पहिल्यापासूनच. आता भावाने आपलं निवास आर्यन बिर्यन ती ती भावनी बिवणी आली का विषयच नाही, मग माहोलच करायला मजाच येतं. मग काय पार्टी आणि काय मामा वगैरे कोण येतात का बघूया, समजेल पुढं. आता काय ब्लॉग काय आपण डेली टाकतो त्याच्यात समजेल. सपोर्ट करा भावांनो, बारक्या भावाला सपोर्ट करा. जरा पेरू झाडात जरा जरासा आहे झाड, तर वर चढायला काय नाही. ह्याच्यावर मोठा आहे झाड, हा मोठा आहे इकडं, पण ह्याच्यावर पेरू आता ना अजून पिकलत नाही. आहे पेरू पण पिकलत नाही. तर आता गावात काय भेटणार ना झालं, कारण गाडी आपण डायरेक्ट वर आणली. तर बघूया, चला आतमध्ये कसा वाटतं व्हिडिओ मला कमेंट करून सांगा. आणि रानवलची आपली जेवढी मंडळी त्यांनी सांगा अजून काय बघायचं आपल्याला. तामानावर जाऊ एक दिवस दिवाळीत, दिवाळीत तामानावर जायचं नियोजन लावू. कोण पब्लिक येते त्यांच्यावर आता, कोण कोण येते ते त्यांच्यावर आता, किती येत आहेत काय येतात. सगळी आली की पार्टी बिर्टी करायला मजा येते. तर भावांना आपण आईचा लाडका आहे बघा, आईवरती जेवून जात. आईच्या हाताला जेवणाला चव एक नंबर बघा. कोलबी घातला आहे मला वाटतं, सकाळी कोलबी आहे.
परवा देऊ होती ती
हा हा बघा नाद एक नंबर.
पण जाडा भात आहे.
मी भावांनो रानवला जेवायला येतं कधी कधी.
परवा काय येत असता तू काय काय
कुलधवणी कुलधवणी ही बघा मच्छी आहे.
मच्छी बनवा काय देत आहे
आता आई बघा मला काटं बिटं काढून देणार. हा आईचा लाडका आहे ना भाऊस नातूस, तो जेवण एक नंबर असतं. आईकडे भावानं जेवायला कोण आला तर माझ्यासोबत या कधी जेवायला असलं तर.
ठेवला बाकीचा तुमचा जरा भात मोठा भात लावतो, खाऊ दे.
बघा आई आपली घरी भावानं मी भात दुसरा खाणार, पण इथे येऊन असेल तो खाणारच.
डाळा भात आहे, खा.
जा बघा आई स्वतःच बोलती डाळा भात.
खा बाय.
हां तिला पण माहिती आहे लाडका आहे ना भावांनो.
ह्याच्या कसले तांदूळ आणले का बुवा?
चला जेवतो आणि जातो, बघूया आता काय जाताना कसा काय व्हिडिओ पुढे भेटते काय काढायला.
वैरीशी गोलपुऱ्या ह्याच्या भाताच्या.
तर या भावांनो जेवायला. हा एक नंबर म्हणून आई आपल्याला काटे कुठे काढून देणार.
प्रकाश शेठ काम करतायत तिकडं. तर या एकच नंबर. हॅलो भावांनो, आलाय परत घरी आलो. आता कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आज खूप म्हणजे मला पण बरं वाटलं की रानवलीला गेलो. आणि एक गोष्ट म्हणजे भावांनो, जे विचार कराल आणि जे बोलाल ते होणार हे एवढं नक्की आहे, कारण मला तरी एवढं माहिती आहे. आणि विश्वास स्वतःवर पाहिजे, मेहनत करायची आहे करायची आहे, चल काय विषय नाही. कोण गाव काय बोलते भाव काय बोलते ते नाही बघायचं, आहे आपण करायला करायचं. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. तर आलोय आता घरी, हे बघा आलो गावात. चला तर ओ my God, आपली प्रिन्सेस पण आलेले आहे अंगण्यात, सर्व घेऊन आला असेल. स्कूटी गायब आहे आता, कुठं आहे? इकडं इकडं स्कूटी पण आहे इकडं. तर चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग म्हणून कमेंट करून सांगा. Bye bye.